महापालिका एमआयडीसी प्रशासनाचा भोंगळ कारभार पुन्हा चव्हाट्यावर. श्याम संते यांनी पावसाळ्या अगोदर प्रशासनास दिले होते पत्र. कुंभकर्णी प्रशासन जागे कधी होणार? बेशिस्त प्रशासनाच्या नाकर्त्यापणामुळे श्याम संतेच्या घरात पाणी. संसार उपयोगी सामानाची नासधूस, लाखोचा बसला फटका. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत समाविष्ट असलेल्या सत्तावीस गावामधील कोळेगाव येथील श्याम संते यांच्या घरात व आजूबाजूच्या नागरिकांच्या घरात मुसळधार पावसाचे पाणी शिरल्याने संपूर्ण घरातील वस्तू भिजल्या आहेत. दरवर्षी हा खेळ महापालिका व एमआयडीसी प्रशासन नागरिकांच्या जीवितास खेळत असल्याने नागरिकांत भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पावसाळ्या अगोदर श्याम संते यांनी महापालिका व एमआयडीसी प्रशासनास निवेदन दिले होते. निवेदन सूचना देऊन सुद्धा प्रशासन सज्ज होण्याऐवजी सुस्त झाल्याचे दिसून आले. सिद्धेश्वर वार्ता न्यूजचा सविस्तर वृत्तांत असा की कुशाला हॉटेल समोर श्याम संते व इतर स्थानिक रहिवासी वास्तव्यास आहेत. एमआयडीसी व महापालिका प्रशासनाचा भोंगळ कारभारामुळे श्याम संते व इतर लोकांचा संसार संपूर्णतः पाण्यात घातला आहे. अन्न, वस्त्र व इलेक्ट्रिक वस्तू, त्यात fridge, T V, washing machine, laptop, furniture सर्व पाण्यात भिजून कुजले आहे. याला जिम्मेदार फक्त एमआयडीसी प्रशासन व महापालिका प्रशासन जिम्मेदार आहे. प्रशासनास वारंवार पत्र करून सुद्धा कोणत्याच प्रकारे सज्ज न राहता किंवा माहिती देऊन सुद्धा कधी सदर ठिकाणी भेट सुद्धा दिली गेली नाही. सुस्त आणि बेशिस्त प्रशासनाच्या बेपर्वाईमुळे अनेक वस्तूची नासधूस झाल्याने त्याची नुकसान भरपाई तात्काळ मिळावी अशी मागणी श्याम संते यांनी सिद्धेश्वर वार्ता न्यूजशी बोलताना व्यक्त केली आहे.
काम करतोय. माझ्या घरात पाणी गेलेलं आहे पावसाचं आणि हे दरवर्षीच चालू आहे. मी वारंवार M I D C, K D M C यांना वारंवार पत्र व्यवहार करून पण काही लक्ष देत नाही. आताही मी एम I D C ऑफिसरला फोन केला, के डी एम सीचे अल्पकालीन याला फोन केला, कोणा कोणी अजून इथं बघितलेलं नाही. आमदार साहेबांना फोन केला, ते पण तेवढं आलेले नाही.
वार वारंवार सतत पत्रक देऊन सुद्धा आम्ही केडीएमसीला, महापालिकेला सुद्धा आणि आमदार साहेबांना पण आम्ही फोन करून इथे कोणाचं लक्ष नाहीये. दरवर्षीप्रमाणे यावर्षी तर आम्हाला प्रचंड प्रमाणे त्रास झालेला आहे. घरात राहायची आम्हाला सोय नाही राहिलेली आहे. घरात आता कुठल्याच प्रकारची आम्हाला राहायची सोय नाही आहे. सगळं फुकट गेलेलं आहे घरामध्ये आमच्या. आणि ते आम्ही सगळ्यांना फोन करून सुद्धा इथे कोणाचं लक्ष नाहीये. ज्या टायमाला रस्त्याचं काम चालू होता त्या टायमाला वारंवार आम्ही त्याच्या सूचित करून रस्त्याचं काम सांगत आम्ही गटारांना मार्ग काढा, तेही वारंवार दुर्लक्ष करून कुठे जायचं पाणी पाणी जायचं मार्ग त्यांनी ठेवलेलं नाही आहे. त्यामुळे तर या अशी अवस्था झालेली आहे की पूर्ण गटर डॅम हे जाम होऊन सुद्धा पूर्ण इकडे पाणी शिरलेलं आहे आमच्या इथे आणि खूप प्राणी मोठ्या प्रमाणे पाणी भरलेलं आहे सगळीकडे आणि आता आमच्या घराचं नुकसान झालेलं आहे. आमची एवढीच मागणी आहे की सगळे आमदार आमदार साहेबांनी आणि केडीएमसीच्या महापालिकेने इथे येऊन लक्ष द्यावा आणि आम्हाला थोडी काहीतरी मार्ग दाखवावा.
दर्शक बांधवांनो, ह्या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनेलवर.